तुमचा मोर्चा म्हणजे बोंबा मारायचा आणि शक्ती प्रदर्शन करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, पालकमंत्री संजय शिरसाट.
शेतकऱ्यांच्या वेदना ज्याला कळत नाही, ज्याला मुंबईच्या बहात्तरव्या मजल्याची सवय आहे, संभाजीनगरात बावीस हजार स्क्वेअर फीटच्या राजमहालाची सवय, त्याला शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना काय करणार? आणि म्हणून आमच्या बोंबाला बोंबा, भावनाला जर बोंबा म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांना त्यांच्या भावना लखलाव.
पण सातत्याने टीका करताय, हंबरडा फोडायला दम आहे का तुमच्यामध्ये, किंवा काय मदत काय करताय, बिस्किट घेऊन येणार का, पार्लेजी देणार का, असं सतत सुरू आहे त्यांचं.
पण याच्यावर उत्तर देण्याची मला काही गरज नाही आणि मला आवश्यकता पण नाही त्यांच्या टीकेला. असं कुत्रे भुंकत असतात, त्याच्याकडे आपण काय लक्ष द्यायचं, आपण आपलं काम करायचं असतं. शेतकऱ्याच्या व्यथा वेदना हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो, कारण सरकारचे कान बंद झालेले आहे. यांना आयुष्यरामाची सवय लागली, नोटाच्या मोठ्या बॅगाच्या बॅगा घरात घेऊन बसायची सवय झालेली आहे. आणि अशा लोकांना शेतकऱ्याच्या व्यथा काय करणार आहे?
आता एक शेतकऱ्यांच्या कर्जमाफी होऊन एक प्रश्न आहे, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्ही निवडून येण्यासाठी काही आश्वासन देतो असं सहकार मंत्री म्हणतात.
सहकार सहकार मंत्री बाबासाहेब पाटील
बरं झालंय, कबूल केलं सहकार मंत्र्यांनी. यांना कशाचा नाद आहे? यांना नाद टक्केवारीचा आहे, गुत्तेदाराला लुटायचा आहे, Maharashtra आला लुटायचा आहे, वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून वेगवेगळे टेंडर जास्तीच्या दराने देण्याचा यांना नाद लागलेला आहे. आणि मला वाटतं त्या नादापेक्षा कर्जमाफीची भूमिका, भावना शेतकऱ्यांची योग्य भूमिका.
हे मदत काय करणार? मातोश्रीवर हे रॉयल्टी घेतात. चंद्रकांत खैरेंची अवस्था मातोश्रीवर रॉयल्टी देऊन देऊनच झाली आहे, टोल वसुली आहे तिथे, असं संजय शिरसाट म्हणाले.
तर संजय शिरसाट खालच्या लेवलचा माणूस, त्याच्याविषयी काय बोलायचं आपण?
दादा, एक तुमची जी प्रमुख मागणी होती जी अनुदान देणार आहे शासन,
दादा,
हा,
फार्मर I ची अट रद्द करावी अशी तुमची प्रमुख मागणी होती. फार्मर I डीची अट, ती अट रद्द झालेली नाही काल जो शासन निर्णय.
केवायसी
रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं केवायसी रद्द करू, परंतु अजून झालेलं नाही. त्यालाही काही ना काही अटी शर्ती आहेत. मी रात्री त्याची माहिती घेतली, परंतु ती केवायसीची अट सध्याच्या घडीला शिथिल करावी असं एक मला असं वाटतं शेतकऱ्यांची मागणी आहे.
हे आज होर्डिंग लागले मेळाव्याचे आणि त्यात सहा आमदारापैकी पाच आमदारांचे फोटो पण अब्दुल सत्तारांचा फोटो नाही.
अब्दुल सत्तार नाराज आहे, ते मेळाव्याला येणार नाही, नाराज असल्याचं बोललं जात.
मला नाही त्यांच्या पक्षाचा मला काही माहिती नाही, त्यांच्या पक्षाविषयी मला बोलायची काही गरज नाही,
पण सत्तार नाराज आहेत.
मला त्यांच्या पक्षाविषयी काही बोलायची गरज नाही.
कारण इथं शेतकरी हंबरडा फोडतोय आणि हे लोक पक्षाचे मेळावे घेत असतात. मला असं वाटतं त्यांना जनतेच्या व्यथा काही माहिती नाही. खोक्याची सवय असणारे लोक आहे, टक्केवारीची सवय असणारे लोक आहे, गद्दारीची सवय असणारे लोक आहे, यांच्याविषयी काय भावना व्यक्त करावी?
आज एक मोठा ओबीसीचा मोर्चा निघतोय. मराठा आरक्षणाचा जो जी आर निघालेला आहे, सॉरी हैदराबाद गॅझेटियर जी आर, तो रद्द करा अशी त्यांची मागणी आहे. मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरत आहेत.
ज्याच्या त्याच्या भावना जे ते व्यक्त करताय. मराठा समाजाने मराठा समाजाच्या भावना व्यक्त केल्या होत्या, सरकारने त्यांना प्रतिसाद दिला होता. आता ओबीसी भावना व्यक्त करतायत. मला असं वाटतं मराठा समाजाचं ओबीसी देत असताना कोणताही मराठा ओबीसी असं होत नाहीये की जो ओबीसीच आहे पण ज्याच्याकडे प्रमाणपत्र नव्हतं त्याला तोच ओबीसी होतोय. कुणबी म्हणजे काय? कुणबी म्हणजे काय? जो शेती करतो तो कुणबी आहे, कास्तकार तो कुणबी आहे.
ज्या मराठवाड्यात शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान झालंय तिथं आज निवडणुकांचा रणशिंग, भाजप आणि शिंदेची शिवसेना दोघांच्याही नियोजना बैठका मेळावे आहेत.
हे पहा, आमचा पण अशाच पद्धतीनं मराठवाड्याचं शिबिर होतं कार्यकर्ते, परंतु शिबिर जेव्हा ठरलं त्याच्यानंतर ही अतिवृष्टी झाली. आम्ही हे शिबिर कॅन्सल केलं, रद्द केलं आणि शेतकऱ्यांच्या विषयी गावोगाव गेलो, शेतकऱ्यांना मदत दिली, तालुकानिहाय निदर्शनं केली, तहसीलवर, कलेक्टरवर केली आणि आता विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढतोय. त्याच्यामुळे त्यांना राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या लागल्या. आम्हाला शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना आमच्या दृष्टीनं महत्वाच्या आहे.
आजचे मेळावे राजकारणातच म्हणावे भाग.
राजकारण त्यांनी त्यांनी काय लपवून थोडी ठेवले, राजकारणाचाच भाग आहे.
तर एक ते माणिकराव कोकाटे दुबईला गेलेले आहेत आणि क्रीडा विभागाचा निधी आहे, जे पुण्याचं क्रीडा संकुल आहे त्याच्या मेंटेनन्सचा निधी वापरून ते दुबईला गेले आहे क्रीडा संकुल पाहायला आणि कसं चांगलं करायचं ते करायला.
पुण्याचं क्रीडा संकुल तसं पाहायला गेलं बालेवाडीचं तर अत्याधुनिक हे राष्ट्रकुल स्पर्धा तिथं झालेल्या आहे. त्याच्यापेक्षा दुबई तर एवढसा देश आहे, तिथलं क्रीडा संकुल काय बघणार. मला असं वाटतं स्वतःची एक ट्रिप असेल, सुट्ट्या घालवायच्या असेल म्हणून ते गेले असतील. हे काय पाहायला गेलं हे फॉर्मॅलिटी दौरा दाखवला असेल त्यांनी. कारण पुण्याचं बालेवाडीचं दुबई दहा वेळेस दुबईच्या पेक्षा चांगलं आणि सुव्यवस्थित आहे आपलं बालेवाडीचं क्रीडा संकुल.
धरण क्षेत्रामध्ये पर्यटन स्थळी आता दारू मिळणार आहे प्यायला, सरकारचा नियम.
आता घराघरात दारू मिळणार, रस्त्यावर सुद्धा दारू काही दिवसांना महसुलासाठी सरकार देणार आहे. आमच्या काळामध्ये बिअर शॉपी किराणा दुकानावर द्यायचं तर हे Maharashtra मद्यालय करण्याची भूमिका घेतली होती. आता हे Maharashtra मद्यालय होऊ लागलं, काय होऊ लागलं? सगळ्या ठिकाणी ऑफिशियली मद्यालय द्यायची परमिशन देत आहे सरकार. आणि म्हणून या Maharashtra चं मद्यालय ते करायच्या दिशेनं लागले. मागे परवाने द्यायला सुरुवात केली, कारखान्याला लायसन द्यायला सुरुवात केली, धरण क्षेत्रात द्यायला दिली, उद्या नद्याच्या क्षेत्रात देतील, परवा ओढ्याच्या क्षेत्रात देतील, परवा नाल्याच्या क्षेत्रात देतील, सगळीकडे देतील.
शेवटचा विचारतो, नांदेडला जो काल जी आर जारी झालेला आहे मदतीचा, त्यामध्ये नांदेडचा समावेशच नाही. नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नुकसान आहे, साडेसहा लाख हेक्टर.
तुला
मी तो जी आर पूर्ण वाचलेला आहे. परवा मुख्यमंत्र्याची पत्रकार परिषदेत केलेली भूमिका आणि या जी आर मध्ये प्रचंड विसंगती आहे. मला वाटतं उद्या मोर्चाच्या समयास आम्ही ती सगळी समोर आणू. आम्ही मी पूर्ण जी आर व्यवस्थित वाचलेला आहे, पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत. मदत असेल, जिल्हे असेल, तालुका असेल, या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्याचं वक्तव्य आणि या जी आर मध्ये मला असं वाटतं तफावत आहे. ही उद्या
पण नांदेडला थेट वगळलंच आहे हो, म्हणजे लिस्टमध्ये नावच नाही आहे,
पण नांदेडला तर मोठी, आता परवा नांदेड बोललेले आहे देवे देवेंद्रजी, हा आणि जी आर मध्ये नाही आहे.
जी आर मध्ये नाही.
तेहतीस जिल्हे का बत्तीस जिल्हे त्या जी आर मध्ये.
एकतीस एकतीस जिल्हे.
हा मी बघितले ते, तिथे किती तालुके, कोणते तालुके त्या जी आर मध्ये उल्लेख आहे. मला असं वाटतं प्रशासनाचं लक्ष नाही का. नांदेडला तर काय काय घडलेलं आहे, म्हशी वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, जमीन तर राहिलीच नाही, नद्याचे पाणी घराघरात घुसले, अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली, लोकांचे घरदार हे झालेले आहे, तरी नांदेड कसं आलं नाही हा एक प्रश्नच आहे. ठीक आहे.
हॅलो.